नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. वातावरणात बदल घडलेला आहे आणि त्यामुळे जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. त्याचे कारणही तसंच आहे. सध्या परिस्थिती पाहता मुंबई, नांदेड, रामगुंडम, सोलापूर ह्या पट्ट्यात, सातारा, पुणे ह्या भागात एक कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. त्यामुळे पावसाने जोर धरलेला आहे. इकडे गोवा साईडला आहे, सिंधुदुर्ग ह्या कोल्हापूर साईडला मध्यम ते मुसळधार पाऊस पडायचे ढग आहेत. आणि इकडे बीड, कायज, लातूर, अहमदपूर ह्या साईडला जोरदार पावसाचे पाऊस देणारे ढग आणि पाऊस पडलेला आहे. जागोजागी आज पाऊस झालेला आहे. वाशिम, करंजा, यवतमाळ ह्या भागातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस झालेला आहे. आणि इकडे परभणी, नांदेड आणि जिंतूर ह्या भागात हलकासा पाऊस झालेला आहे. गडगडाटी पाऊस आहे, विजेचा कडकडाचा पाऊस आहे आणि पावसात ह्या विजा जास्त कडकडणार आहेत. आणि लातूर, उदगीर, बसव कल्याण, बिदर ह्या भागातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस पडलेला आहे. सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव ह्या भागात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडलेला जा दाखवत आहे. कोल्हापूर, निपाणी परिसरात सांगलीच्या पश्चिम दिशेने मुसळधार पाऊस पडलेला दाखवत आहे. काही वेळासाठी तो पाऊस असणार आहे, पण मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे. गोरेगाव, चिपळूण आणि सातारा, कराड ह्या परिसरातसुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची पाऊस झालेला दाखवतो आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या नाशिक, मुंबई, सोलापूर, इकडे हैदराबाद आणि परत बऱ्याच ठिकाणी दक्षिण भागातून सांगली, नंद्या ह्या भागातून कमी दाबाचे क्षेत्र पार इकडे चेन्नईपर्यंत विस्तारित आहे. त्यामुळे उद्याही पावसाची शक्यता जास्त आहे. उद्या साधारणतः वातावरणात तापमान वाढेल आणि उष्णता जास्त वाढेल, का तर बाष्पयुक्त हवामान आणि उष्णता यामुळे घालमेल होईल थोडेसे. उद्याच्या भागात बघायला गेलं तर चोवीस तासामध्ये गोवा आणि सावंतवाडी, सिंधुदुर्ग परिसरात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. सांगली परिसरातून सुद्धा दक्षिण साईडला रपकई, बन्नटी ह्या भागातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. चिपळूण, गोरेगाव, सातारा, कराड, विटा, वडूज ह्याही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्वत्र स्थानिक वातावरण पाऊस पडायची शक्यता आहे. गोरेगाव, गोरेगावच्या उत्तर दिशेला खोपोली, खेड, पुणे, जेजुरी, डाऊन ह्या भागातसुद्धा हलक्याशा मध्ये हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. पालघर, डहाणू, सिल्वास, वाडा, इगतपुरी, नाशिक ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. इकडे ढाणगाव, नवापूर, नंदुरबार, साखरी, शिरपूर, सिंदवा ह्या भागातसुद्धा स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे.
अवा मा साक्री, मालेगाव, मनमाड, चाळीसगाव ह्याही भागात स्थान स्थानिक वातावरण जर बनलं तर पावसाची शक्यता आहे. पालोरा, जळगाव परिसर, शिरपूर परिसर या भागात सुद्धा स्थानिक वातावरण बनून पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुमच्याकडे पाऊस कसा आहे ते कमेंट करून सांगत चला. आहेरी, ब्रह्मगड, नारायणपूर, कापसी ह्या भागातसुद्धा स्थानिक वातावरण बनवून पाऊस पडण्याची शक्यता आहे. काहीसा हलका मध्यम पाऊस असेल. आणि इकडे आणि परत दक्षिणेकडे पाहायला गेलं किंवा इथं महाराष्ट्रात जर पाहायला गेलं तर बिजापूर ह्या साईडला बेलमपल्ली किंवा नांदेड, अकोला, अकोट, अचलपूर आणि उदगीर, डिगलोर ह्या भागातून सुद्धा स्थानिक वातावरण बनवून पाऊस पडण्याची शक्यता आहे. जालना, बीड, माजलगाव, जिंतूर आणि परभणी, हिंगोली या भागात सुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. आणि बार्शी, तुळजापूर, पेठ, लातूर, काईच, परळी, अहमदपूर ह्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंडिया परिसरात मध्यम जोरदार काय ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता नाकारता येत नाही. विजेच्या कडकडाटसह सर्वत्र पाऊस होणार आहे. जत, इंडी, विजापूर ह्या परिसरात सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. आणि इकडे या भागात मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, जालना ह्या भागात स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे, हलक्या मध्यम पावसाची. अहमदनगर, डहाणू आणि करमाळा, जामखेड ह्या भागातसुद्धा हलक्या मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इकडे वडूज, पंढरपूर, बार्शी, इंदापूर, बारामती, जेजुरी, करमाळा, सातारा ह्याही भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. वडूज, विठ्ठा, कराड, सांगली, जतपट्टासुद्धा चांगला पाऊस पडणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. आणि इकडे दक्षिणेकडे पाहायला गेलं तर सांगलीच्या सांगली, कोल्हापूरचा भाग, निपाणी भाग, रबकई, बनटी, गोकाक, विजयपूर, बागलकोट ह्याही भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं, जी एफ एस मॉडेलनुसार सर्वत्र उद्या हलक्या मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे. दक्षिण भागातून पावसाची शक्यता चांगली दाखवत आहे आणि उत्तर भागातून सुद्धा थोडीशी दाखवत आहे. धन्यवाद.